एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ डोंबिवलीत खोनी पलावा या हाय प्रोफाईल परिसरात पिकअप टेम्पो गाडी क्लिनर चालवत होता त्याला गाडी चालवता येत नव्हती या भरधाव टेम्पोने रस्त्यावर उभा असलेल्या झोमॅटो कर्मचाऱ्याला जोरदार धडक दिली हा अपघात इतका भीषण होता की या झोमॅटो कर्मचारी काही अंतरापर्यंत फरफडत नेले या अपघातात या झोमॅटो बॉयचा जागीच मृत्यू झाला या प्रकरणात मानपाडा पोलिसांनी निष्काळजीपणा करणाऱ्या या क्लीनर याला अटक केली आहे गाडीचा मालक कोण आहे गाडी का क्लीनरला चालवायला दिली या प्रकरणाचा पोलीस तपास करत आहेत मात्र हलगर्जीपणामुळे एका निष्पाप तरुणाचा जीव गेल्याने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे डोंबिवलीतील खोणी पलावा परिसरात शनिवारी रात्रीच्या सुमारास धक्कादायक प्रकार घडला आहे गाड्या धुण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या पाण्याची वाहतूक करणारा पिकअप टेम्पो चालकाने टेम्पो आपल्या क्लिनरला चालवायला दिला जवळ लायसन नव्हतं त्यानंतरही त्याला गाडी चालवण्यास दिली क्लीनर टेम्पो भरधा वेगाने चालवत असताना त्याचा गाडीवरील ताबा सुटला आणि त्याने रस्त्यावर उभे असलेल्या एका झोमॅटो कर्मचाऱ्याला जोरदार धडक दिले दरम्यान हा झोमॅटो बॉय रस्त्याच्या कडेला गाडी उभी करून पार्सल गाडीला बांधत होता याच दरम्यान मागून येणाऱ्या भरधाव पिकअप टेम्पोने त्याला धडक दिली या धडकेत या झोमॅटो डिलिव्हरी बॉय काही अंतरापर्यंत फरफटत गेला या अपघातात या झोमॅटो बॉयचा मृत्यू झाला सौरभ यादव असे या मयत तरुणाचे नाव आहे इतकेच नाही टेम्पोवरील नियंत्रण सुटल्याने रस्त्यालगत असलेल्या आठ दुचाक्यांना टेम्पोने धडक दिली या अपघातानंतर परिसरात मोठ्या प्रमाणात जमाव जमा झाला होता घटनेची माहिती मिळताच मानपाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत टेम्पोचा क्लिनर आतिश जाधव याला ताब्यात जमावाची समजूत काढली पिकअप टेम्पो चालकाने हा क्लिनरला चालवायला दिल्याने हा अपघात घडला मात्र या अपघातात एका निष्पाप तरुणाचा बळी गेला तर आठ गाड्यांचे नुकसान झाले आहे त्यामुळे क्लिनरसह हो टेम्पो मालकाविरोधात देखील गुन्हा दाखल करत कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी टेम्पोचा क्लिनर आतिश जाधव याला अटक केली आहे मानपाडा पोलिसांनी या प्रकरणी हा टेम्पो कोणाचा होता टेम्पो चालकाने क्लिनरला गाडी चालवायला का दिली याचा तपास सुरू केला आहे लायसन रस्त्याला देखील क्लिनरला गाडी चालवायला दिल्याने टेम्पो चालक मालक यांच्यावर देखील अटकेची कारवाई होण्याची शक्यता आहे काल रात्री साधारणतः साडेनऊ दरम्यान फेस टू पलाव या भागामध्ये एक पिकअप टेम्पो अपघात केलेला आहे सदर टेम्पो हा त्या भागातील गाड्या धुण्याचा तो जो ड्रायव्हर आहे तो काम करत असतो त्या टेम्पोमध्ये त्यांनी एक पाण्याची टाकी बसवलेल्या गाड्या धुत होत होतो गाड्या धुवून त्या वेगवेगळ्या ठिकाणी जात असताना अचानक पिकअपने स्पीड घेतला आणि एका चौदा वर्षाच्या मुलाला अगोदर त्यांनी धडक दिली किरकोळ जखमी झाला परंतु पुढे एक झोमॅटो डिलिव्हरी बॉय होता त्याला मात्र जोरात धडक बसली आणि तो गंभीर जखमी झाला हॉस्पिटलला घेऊन जाताना तो मयत झालेला आहे तसेच इतर ज्या पार्किंग साठतात गाड्या मोटरसायकली स्कूटीज वगैरे होते त्यांना पण धडक लागलेली त्यांचेही नुकसान झालेलं आहे सदर टेम्पो कोणाचा होता चालकाला आपण ताब्यात घेतलेला आहे त्याने असा पद्धतीने का ड्रायव्हिंग केलं किंवा के त्याच्या हातून असं का झालं त्याबद्दल पोलीस तपास करीत आहेत महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थ गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाइट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम